D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
मालेगाव धक्कादायक. नाशिक जिल्ह्यात तब्बल सहासष्ट हजार शालेय विद्यार्थी सापडले विविध आजाराच्या विळख्यात. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत करण्यात आलेल्या आरोग्य तपासणीत झाले उघड. सर्व विद्यार्थ्यांवर शासनाच्या वतीने मोफत केले जातील उपचार, शिक्षण मंत्री दादा भुसे यांची ग्वाही. आता विद्यार्थ्यांची एक धक्कादायक बातमी मालेगाव मनमाडसह नाशिक जिल्ह्यातून समोर आली आहे. तब्बल सहासष्ट हजार शालेय विद्यार्थी विविध आजारांच्या विळख्यात सापडले असून राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत करण्यात आलेल्या आरोग्य तपासणीत ही बाब समोर आली आहे. त्यामुळे शिक्षक पालकांमध्ये खळबळ उडून त्यांची चिंता वाढली आहे. विद्यार्थी सुदृढ राहावा, त्याला कोणताही आजार होऊ नये याची खबरदारी घेण्यासाठी दोन दोन जून दोन हजार चोवीस पासून राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत आरोग्य विभागाच्या वतीने अंगणवाडी आणि शासकीय शाळेतील विद्यार्थ्यांची तपासणी सुरू करण्यात आली. आतापर्यंत दहा लाख तेहतीस हजार विद्यार्थ्यांची तपासणी करण्यात आली असून त्यामध्ये सहासष्ट हजार विद्यार्थी विविध आजाराच्या विळख्यात सापडल्याचे समोर आले. कमी ऐकू येणे, डोळ्यांनी स्पष्ट न दिसणे, सतत ताप येणे यासह इतर आजार विद्यार्थ्यांमधून आढळून आले आहेत. काही विद्यार्थ्यांना हृदयाचा त्रास असल्याचेही दिसून आले आहे. सर्व विद्यार्थ्यांवर शासनाच्या वतीने मोफत उपचार करण्यात येईल व त्यांना त्यांच्या पालकांनी काळजी करू नये असा दिलासा आणि ग्वाही शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी दिली आहे.
अडुसष्ट हजार विद्यार्थ्यांना वेगवेगळे आजार आढळून आलेले, काही गंभीर आजार झाले, याविषयी शासनाकडून काय त्यांच्यासाठी उपाययोजना केली?
दरवर्षी विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी संपन्न होते आणि तपासणी केल्याच्या नंतर जर काही प्राथमिक पातळीवरच्या उपचाराची आवश्यकता असेल, उपचार केले जातात. परंतु येणाऱ्या काळामध्ये जर त्या विद्यार्थ्याला पूर्ण बरे करेपर्यंत आवश्यकता असेल, तालुका पातळीवर आवश्यकता असेल, जिल्हा पातळीवर अगदी मोठ्या उपचाराची आवश्यकता असेल तर ते मोठे उपचार पूर्णपणे शासकीय योजनेमधून करून त्या विद्यार्थ्यांना बरं करून त्यांच्या घरापर्यंत सुखरूप सोडेपर्यंत मग आमची शालेय शिक्षण समिती असेल, आमचे गुरुजन असतील, विद्यार्थ्यांचे पालक असतील, यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम येणाऱ्या काळामध्ये आपण संपन्न करणार आहोत.
सर, जिल्ह्यात.